श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, आता आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीस वर्षातील राशी भविष्य. या दोन हजार पंचवीसच्या राशी भविष्यामध्ये सर्वप्रथम आपण पाहणार आहोत मेष राशी. वर्षाच्या सुरुवातीला मेष राशीला पाहिजे तसं एवढं चांगलं ग्रहमान नाही, परंतु बऱ्यापैकी आहे. म्हणजेच धनस्थानात गुरु आहे, तो आर्थिक कोंडी तुमची होऊ देणार नाही. बाराव्या स्थानात राहू आहे, तो तुमचं नुकसान करण्याच्या पाठीमागे आलेलाच आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की एका बाजूने कमवणे आणि एका बाजूने दुसऱ्या बाजूने खर्च करणे अशी सध्याची परिस्थिती आहे. वर्षाच्या प्रारंभी म्हणजे मार्च महिन्यापर्यंत अशी अवस्था असेल, परंतु मार्च महिन्याला एक मोठा बदल होणार आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून तुमच्या राशीला शनीची साडेसाती येत आहे आणि ही साडेसाती पुढे साडेसात वर्ष चालणार आहे. त्यामुळे तुम्हाला मार्च नंतरचा कालखंड थोडासा अडचणीचा येऊ शकतो. अडचणीचा म्हणजे काय होऊ शकतं, तर प्रत्येक कामामध्ये विलंब, विघ्न, शारीरिक व्याधी, आळशीपणा येणे, काम जाणे, नोकरी जाणे, आर्थिक नुकसान होणे किंवा हातापायाला लागणे किंवा छोटा मोठा अपघात होणे किंवा घरामध्ये इतर लोकांसाठी औषधोपचारासाठी खर्च करणे अशा प्रकारच्या अडचणी येऊ शकतील. परंतु अशी जरी कंडिशन असली तरी सध्या असं घाबरायचं कारण नाही, कारण आपण फक्त आणि फक्त राशीप्रमाणे तुमचं भविष्य आम्ही सांगत आहोत. याला अजून इतर छोटे मोठे ग्रह तुमच्या मदतीला येणार असतात, त्यामुळे ते ग्रहसुद्धा तुमच्या मदतीला येतात आणि त्यानुसार घटणारी घटना घडत नाही किंवा ती टळते. शिवाय आपण स्वामी सेवेत असल्यामुळे आपण अधिकाधिक सेवा करावी, म्हणजे आपल्याला येणारा कालखंड किंवा शनीचा शनीची साडेसाती कोणत्याही प्रकारचे त्रास देणार नाही. अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे नुसतंच आपण शनीची साडेसाती या राशीला येणार आहे म्हणून तो या राशीला अमुक अमुक राशीला त्रास होईल असं अजिबात समजायचं कारण नसतं. त्याचं कारण असं आहे की तुमच्या मूळ कुंडलीप्रमाणे जन्मतारखेप्रमाणे जी लग्न कुंडली असते त्या लग्न कुंडलीमध्ये कोणते ग्रह कोणत्या स्थितीत आहेत, कोणते ग्रह तुम्हाला मदत करत आहेत हा सुद्धा महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि त्याप्रमाणे आयुष्यात घटना घडत असतात. म्हणजे एखाद्याला शनीची साडेसाती त्रासदायकच ठरेल असं नाही. अजून एक तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या आयुष्यात तुमच्या कुंडलीप्रमाणे आलेल्या दशा, महादशा, प्रतिअंतर्दशा ह्या अतिशय महत्त्वाचं कार्य करत असतात. त्यामुळे नुसत्याच राशीच्या भविष्यावरती आपण शंभर टक्के विश्वास ठेवू नये, कारण सव्वा दोन दिवसामध्ये एकच राशी असते आणि या सव्वा दोन दिवसामध्ये ज्या सर्वांचा जन्म झाला त्यांच्या सर्वांच्या बाबतीत मात्र अशी घटना एकसारखी घडू शकत नाही. म्हणून केवळ राशी बघून भविष्यावर विश्वास ठेवू नये. इतर दशा, महादशा, अंतर्दशा अतिशय महत्त्वाच्या आहेत. शिवाय इतर छोटे मोठे ग्रह महिन्याला बदलणारे असतात, ते सुद्धा अतिशय महत्त्वाचे असतात. आता तुमच्या राशीला म्हणजेच मेष राशीला जरी एकोणतीस तारखेला एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला जरी साडेसाती लागत असली तरी सुद्धा तुमच्याच राशीला राहू अठरा मे दोन हजार पंचवीसला लाभस्थानात येणार आहे. म्हणजे आता सध्या तुम्हाला बारावा राहू आहे आणि तो आता अकराव्या स्थानात जाणार आहे, तर त्याचा उपद्रव थोडासा कमी होईल आणि त्याच ठिकाणी सौम्य प्रमाणात उपद्रव देण्यासाठी शनीचे साडेसाती येत आहे. परंतु गुरु तुमचा वर्षभर आता तिसऱ्या स्थानात असणार आहे, त्यामुळे गुरु तुम्हाला सर्व बाजू सांभाळून घेणार आहे. आपण फक्त राशी भविष्यानुसार वर्षभराचं भविष्य भाकीत करताना आपण फक्त मोठ्या मोठ्याच ग्रहांचा विचार करत असतो. छोटे मोठे ग्रह येतात आणि जातात, त्यामुळे आपण वर्षभरासाठी छोट्या मोठ्या ग्रहांचा विचार करत नसतो. परंतु हे वर्ष आपल्याला मार्चपर्यंत एक साधारण जाणार आहे आणि मार्च नंतर थोडंसं टेन्शन, फ्रस्ट्रेशन, विलंब, विघ्न याचं जाणार आहे. तरी आपण यावर उपाय म्हणून शनिदेव शरणम मम लक्षात ठेवा. यावर आपण उपाय म्हणून रोज रात्री संध्याकाळी सात ते बारा, संध्याकाळी सात ते रात्री बारा या वेळेमध्ये काळ्या हकीकाच्या माळेवरती शनिदेव शरणम मम, शनिदेव शरणम मम, शनिदेव शरणम मम असा मंत्र म्हणत राहावा. किमान रोज पाच माळी तरी म्हणावा किंवा प्रत्येक सहा महिन्यातून एकदा तेवीस हजार वेळा म्हणावा. म्हणजे शनीचे साडेसाती सुरू झाल्यानंतर तेवीस हजार एकवीस दिवसात ते मंत्र म्हणावेत असं शास्त्रोक्त पद्धतीचं गणित आहे. आपल्याला एकदम तेवीस हजार म्हणायचे नसतील तर कायमस्वरूपी रोज पाच माळी शनिदेव शरणम मम, शनिदेव शरणम मम, शनिदेव शरणम मम अशा प्रकारचा मंत्र म्हणत राहावा. आणि शिवाय प्रत्येक शनिवारी आपल्या स्वतःच्या डोक्यावरून शनिदेव शरणम मम म्हणून काळा कपडा काळा गूळ, काळं धान्य आणि काही दक्षिणा आणि थोडंसं तेल आपल्या स्वतःच्या डोक्यावरून उतरवायचं. तीन वेळा शनिदेव शरणम मम, शनिदेव शरणम मम, शनिदेव शरणम मम असं म्हणायचं आणि शनिदेवाची मूर्ती असेल त्या मूर्तीसमोर पायाजवळ नेऊन ठेवायचं आणि शनिदेवाला प्रार्थना करायची, हे शनिदेवा, मी आता आपल्याला शरण आलेलो आहे, मी आपल्या ताब्यात आहे, मी स्व मी श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी आहे, तेव्हा माझे मला भोग भोगूनच संपवायचे आहेत, त्यासाठी मला मदत करा, मला झेपेल असा त्रास देऊन माझ्या मागचे भोग भोगून घ्या, अशी प्रार्थना करा. आणि शनिदेव शरणम मम, शनिदेव शरणम मम, शनिदेव शरणम मम अशा प्रकारच्या रोज पाच माळी करा. कोणत्याही प्रकारचा आपल्याला त्रास होणार नाही. शिवाय प्रत्येक शनिवारी एखादा भुकेलेला व्यक्ती असेल, तहानलेला व्यक्ती असेल तर आपण अवश्य त्यांना शनिवारच्या दिवशी जेवण खाणंपिणं द्यावं, आपण त्याला अन्नाचं दान करावं, हा त्या पाठीमागचा भाव आहे. अशा प्रकारे आपण उपाय केल्यास आपल्याला शनीच्या साडेसातीचा कोणताही उपद्रव जाणवणार नाही. श्री स्वामी समर्थ.